मित्रांनो, आजचं जनतेच्या मनातलं पेडगाव हिंद केसरीचं मैदान आणि आज मागची बाईट झालेली गुरसाई मैदानात बाईंची बाईट घेतलेली. बाईंनी सांगितलेलं की माझा मथुर मला गुलालात ठेवणार आणि गुलालात राहिलेला आहे आज मथुर. आज विचारूया राहुल दादाच्या काही भावना आहेत. त्यानं ज्या दिवशी तुम्ही गुरसाईत सांगितलं, ऐकलं तुमचं, आज ठेवलं गुलालात.
<laughs> आनंदाची गोष्ट आहे, कारण की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये 1200 1000-1200 गाड्यांमध्ये आज जर फायनलला राहणं काय जोक नाही आहे, कारण की लाखोनी संख्या आणि इज्जतीचा प्रश्न, ट्रस्टीचा प्रश्न, त्याच्यामध्ये माझा मथुर माझा देव नेहमी मला गुलाला ठेवत असतो आणि अजून अखंड महाराष्ट्रभर चाहत्यांचा जी ख्याती असते ती एकदमपणे ठाम ठेवतो.
राहुल दादा, मथुरचं एक वैशिष्ट्यच म्हणायला लागेल. ज्या ज्यावेळेस मोठं मैदान, ज्या ज्यावेळेस भरपूर गर्दी होती ना, त्या त्यावेळेस सेमीला मी मागच्या वेळी पण तुम्हाला बोललो, त्याच्या अंगात जसं तुम्ही सांगितलं.
आज बैल आजारी होता आपला, कालपासनं म्हणजे जुलाबातच होता. एवढेच का आपले चाहते असतात, चाहत्यांसाठी पलवायचा, म्हणजे मी आल्यानंतर मला माहीत पडला असं. नंतर सब्जा वगैरे पाजला, थोडासा औषध वगैरे दिल्यानंतर थोडासा चांगला झाला.
आता प्रेक्षकांनी मी तिथं बसलेलो, सगळ्या प्रेक्षकांची चर्चा चाललेली की आज हा सेमी आहे तो फायनलच आहे.
असं काय नाही, कारण की सगळ्या नंदींवर आपला प्रेम आहे. इथे कोणत्याही प्रकारचा कोणाला हरवण्यासाठी मी आलो नव्हतो इथे, उलट्या त्यांच्यासाठी मी शुभेच्छा दिल्या होत्या आणि जास्तीत जास्त मला वाटत होता का बकासूर आणि घोटचा सर्जा का यांनी राहावा, कारण की फायनलला सेमी मारल्यानंतर फायनलला ही गाडी राहिली ती 100% फायनल केला असता, कारण की दोघांचा स्पीड वाढला असता फायनलला.
राहुल भाई, तुमचं मन भरपूर मोठं आहे. बकासूरला तुम्ही त्या दिवशी बोलताय,
कारण की जे आहे सत्य परिस्थिती ती बोलायला हरकत नाही आहे. योगायोगाने घरच्याच नंदी एकामेकाच्या समोर आले. टायमाला मला असं वाटत होता का आता दोघांना बरोबरी देतील, मग ते सोबत पळायला भेटेल, मग मथुर ना बकासूर.
आता आजच्या पेडगावचं जे मैदान झालं, वेगळ्या त्यांनी काहीतरी राबवला उपक्रम.
या मैदानाची जी शिस्तबद्ध आणि जे ग्रामस्थ आहेत आणि सुनीलदादा मोरे आहेत त्या माध्यमातून कसं मैदान केलं पाहिजे, ते अखंड महाराष्ट्राला, देशाला दाखवलेलं आहे. कारण की सकाळी 7ला पहिली गाडी 7ला सुटली तेव्हाच मी समजलो की हा मैदान 6च्यात संपून जाईल आणि उजेडातच सगळ्यांना दाखवून दिलं. आणि त्याच्यामध्ये माझा घरचाच हरण्या आणि ज्या वाईट काळामध्ये मला साथ दिलेली शिरसवाडीचा रायफल आज या नंदीने एक नंबर केला, त्यांचे सुद्धा मी अभिनंदन व्यक्त करतो.
राहुल दादा, आता तुमचे भरपूर फॅन्स फॉलोइंग्स आहेत, फक्त प्रेक्षकासाठी आणि तुमच्या फॅन्ससाठी बैलगाडी क्षेत्रात काय होतंय माहिती आहे का? आता नवीन जे उतरतात ना त्यांना असं वाटतं यात पैसा भेटतोय किंवा राहुल बाईंच्यागत नाव करायचे, त्यांना काय सांगताल? कारण काय होतंय, भविष्य पण बघितलं पाहिजे.
प्रत्येक बाईटमध्ये सांगतच आलोय, आधी आपण व्यवसाय केला पाहिजे, कामधंदा रोजगार केला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपण जे कमवल्यानंतर पहिले आपली फॅमिली, फॅमिलीच्या नंतर हा जे पण आपले शौक असतील, छंद असतील, या बैलगाडा शर्यत असेल ते आपण त्याच्यानंतर केले पाहिजेत. नाहीतर आपण आपलं घर जाळायचा, राख करून घ्यायचा आणि नंतर मग बैलगाडा क्षेत्राला कुठेतरी कालिंबा फसायचा, तर एक कोणी करू नये. कारण की हा शेतकऱ्याचा आणि जिव्हाळ्याचा खेळ आहे. आज जेवढा क्रिकेटला हे दिलेलं आहे मान सन्मान, तेवढाच आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आज मान सन्मान दिलेला आहे. नाही, या क्षेत्राला सरकारने असे चांगले सुखसुविधा दिली पाहिजे. जसा क्रिकेटला स्टेडियम दिला आहे तसं आपल्या बैलगाडा क्षेत्राला स्टेडियम चारी बाजूने असे दिले पाहिजे. प्रत्येक गावामध्ये गुडसरांची जागा असते, त्याच्यामध्ये 5-5 6-6 एकरमध्ये करू शकतात. कारण की कसं आहे, पुढच्या तोंडाला या बाजूला कडेने बॅरिगेटर तर आता लागतायत, ती चांगली गोष्ट आहे, पण पब्लिक काय ऐकत नाही. मग कधी कोणाच्या डोक्यावरच मार लागतो, कधी कोण पडून जातो, कोणाचा हात तुटतो, कोणाचा पाय तुटतो, कधी कधी कोणी माहीत होऊन जातो. या दुर्घटना होतात, त्याच्यासाठी या सुखसुविधा आपल्याला दिल्या पाहिजे.
आता काय होतंय माहिती आहे का, आता ज्यावेळेस असलं मोठं मैदान असतं त्यावेळेस भरपूर क्राऊड येतो, पब्लिक येतं आणि तुमचं फॅन फॉलोईंग पण कायम येत असतात. आज पण तेवढीच गर्दी जेवढी मागल्या वर्षी झाली तेवढी. फॅन फॉलोईंगला काय सांगाल?
गौऱ्या ढाल कुठं?
<laughs> मित्रांनो बघा, आज राहुल भाईंचं वैशिष्ट्य आहे, पैशाचं किंवा बक्षिसाचं कधी विचारलं नाही, ढाल कुठं आहे एवढंच विचारलं.
ए भाऊ, ए
आणि <laughs> राहुल दादा, तर ही ट्रॉफी तुम्ही घेतलेली आहे जवळ, या ट्रॉफीचं महत्व काय सांगचाल?
पैसे कुठे आहेत? ट्रॉफीचं महत्व हे काय आपल्याला म्हणजे जे आपले काबाड कष्टाने आपल्या देवाने आपल्या मथुरने ते त्याच्या पलाच्या जोरावर जो एक नंबर करून दे, म्हणजे या फक्त गुलालात राहून आणि 1000-1200 गाड्यांमध्ये गट, सेमी आणि फायनलपर्यंत पोचणं आणि त्या फायनलच्या काबड कष्टाने त्याच्या हे मिळवणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज विचार करायचो आधी त्या गाडा मालक होईल, पण आज वाटायला लागलं का यश प्राप्त झालं. महादेवाच्या आशीर्वादाने एक गोड गिफ्ट दिलं मथुर, त्याच्या आशीर्वादाने अखंड महाराष्ट्र चाहते जेवढे आहेत त्यांनी प्रेम दिलं.
राहुल दादा, एक महिना आधीच पायरा सांगितला, आज साध्य झालं का? आज गुलाला ठेवलं?
अहो जे बोलतात ना लिंबू काय काय बोलतात, अरे मी तर तुम्हाला सांगून दिला एक महिना आधी का माझा मथुर या या नंदीसोबत पळणार आहे. मग मी जेवढं जे असेल सत्य परिस्थिती जे खरं आहे तेच सांगणार ना, खरं आहे तेच बोलणार. माझं ते बाकीचे लोकांचे बाबा बिबा कुठे गेले, आमच्या बैलांचं काय आहे मग? मग फायनलला नव्हती राहायला पाहिजे आमची गाडी, मग आमची गाडी आज फायनल आहे. असं काय नसतं, देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवर, आपल्या स्वतःच्या नंदीवर विश्वास ठेवा, तर सगळ्या गोष्टी आपण पूर्ण जग जिंकू शकतो.
राहुल दादा, शेवटचा प्रश्न, आता मथुरची वाट सगळी प्रेक्षक बघत असते, आज पेडगाव मैदानात पळाला, आज गुलालाचा मानकरी झाला, पुढच्या कुठल्या मैदानात दिसेल?
पुढच्या 11 तारखेपर्यंत दिसेल, 11 तारखेनंतर घरी नेईल, कारण की नाही करमत तिकडं, मथुर घरी पाहिजे. मग आता गोठा बिठा नवीन बनवायला घेतला, बहुतेक काम आता झालेलं आहे. आता सेटवर पत्र वगैरे टाकून थोडा चांगलं करायचं त्याला, घर आपल्या घरासारखंच त्याला पण ठेवायचं आहे आपल्याला, त्यासाठी जरा चांगलं करायचं आहे. मग गवणीत वगैरे लादी बिदी मारून चांगलं करायचं, कोबा वगैरे चांगला, मॅटिंग, त्याच्यानंतर थोडी सिलिंग वगैरे कॉटेज टाईपमध्ये असं चांगलं करायचं ठरवलं आहे. थोडासा उशीर होईल, टाईम जाईल, पण मथुर घरी नेईल मी, कारण की घरी पाहिजे, नाहीतर असा इच्छा नाही होत कुठल्या गोष्टीची.
राहुल दादा, एक शब्दात सांगा, बैलगाडी क्षेत्र म्हणजे काय?
बैलगाडा क्षेत्र म्हणजे जीव की प्राण. आणि आमच्यासाठी जेवढे शेतकरी आहेत, शेतकरी प्रेमी जेवढे आहेत, बैलगाडा प्रेमी जेवढे आहेत, त्यांच्यासाठी हा क्षेत्र जीव आणि प्राण, कारण की ते बघत नाही. आता ज्यांना जर मथुरला बघायचं आहे ते पूर्ण कपडे बिपडे खेचून ते येऊन बघणार. त्यांच्यामध्ये ते त्यांच्या रक्तामध्ये नाद आहे. भले प्रत्येक जण चाहते असतात, प्रत्येकाची म्हणजे हे नसते कॅपॅसिटी बोला काय बोला, पण ते कमीत कमी कुठल्या बैलाचा फॅन तरी होऊ शकतात. जेव्हा लहानपणी होतो आम्ही बी गरीब होतो, तेव्हा मी पण कोणाचा तरी फॅन असायचो. मोठा लक्षा बोला, त्याच्यानंतर भरपूर असे नंदी पळायचे, बलमा पळायचा, सशा बावल्या पळायचा देसाईवाल्यांचा, इथला आपल्या पुसेगावचा, मी बी तेव्हा फॅन होतो यांचा. मग आता नवीन पिढी झाली, आता नवीन नवीन नंदी आले. मग आज माझी कॅपॅसिटी झाली, मी सगळा घरबीर बघतो, माझा व्यवसाय बघतो, मग इथपर्यंत येतो. कारण की इथपर्यंत येणं म्हणजे सर्वात आधी माझे फॅमिलीचे मी आभार व्यक्त करतो, कारण की त्यांचा माझ्यावर प्रेम आहे, माझ्यावर जीव आहे, माझ्या प्रत्येक दुःखासुखात सगळं काही त्यांचा मीच आहे. मग त्याच्यामुळे माझी बायको असेल, पोरं असेल, आई वडील असेल, सगळ्यांचा माझ्यावर प्रेम आहे. कायम असंच प्रेम माझ्यावर त्यांनी ठेवावा, मग मी त्यांच्यासाठी कुठेच कमी पडणार नाही कोणत्याच गोष्टी.
मित्रांनो बघा, बैलगाडा मालक कसा असावा, मी काय बोलतो, राहुल दादांसारखा असावा. कारण जरी किती जरी मोठा बैलगाडी मालक झाले तरी जसं त्यांनी सांगितलं की हवेत जायचं नाही आणि जशा स्टेपला होतो त्या स्टेपला राहायचं.
ये ना
राहुलभाईचा मथुर कायम त्यांना असाच गुलाल दिला आणि जी प्रेक्षक आपल्याला दिसतंय ती प्रेक्षक राहुलभाईंच्या पाठीमागे असंच राहील.
प्रत्येक
राहुलभाई धन्यवाद.
प्रतीक भोसले बघा आपला भाव आहे.
मित्रांनो त्यांचं घेऊया.
जे बैल आपले असतात ना चार नंदी, त्याच्यामध्ये पळवतात.
हा हा,
इकडे अरे इकडे की अरे पुन्हा करावं या इकडे. हा
या इकडे.
अहो नमस्कार बाबा, या
राहुल भाईंनी तुमचं नाव घेतलं, तिकडून तुम्हाला बोलावलं, काय सांगचाल भाईंच्या बद्दल?
या इकडे. ए साईडला बाबू साईड.
दादा म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही पण दादांसोबत असतो कायम.
हा हा,
बाकी काय नाही, तेवढंच फक्त दादांसाठी, बाकी काय नाही.
त्याचे त्यात नंदी पलतात, स्वतःचा अस्तित्व आहे तो फक्त ना फक्त माझ्या प्रेमापोटी नाही, एकदम माझे त्यांचे पूर्ण फॅमिलीची अटॅचमेंट आहे, संबंध आहेत. आणि असे भरपूर पोरं आहेत, हे सगळे आमचे पोरं असतील RD सारखे. हा याचा तर काही विषय नाही, कधी आला नाही फ्रंटला, पण आज काय योगायोगाने जो आपल्याला जीव लावतो आपण त्याला अखंड महाराष्ट्राला दाखवायला पाहिजे का त्याचे ना माझे काय संबंध आहे. आता बघा बाबा आले, 50 तोला बाबा काय एक नंबर केला. बाबाला खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की मी सगळ्या बाईटमध्ये बोललो आज, ज्या नंदीनी माझ्या वाईट काळामध्ये मला साथ दिली होती, माझ्यासोबत त्यांनी पुन्हा एकदा हिंदकेसरी बनवला असा रायफल शिरसवडीचा आणि फौजी आणि त्यांच्या कुटुंबाचा माझ्यावर प्रेम आहे, त्यांचा सुद्धा आवडता नंदी मथुर आहे. आणि त्याच नंदीनी वापस एकदा पुन्हा पुन्हा कमबॅक करून आणि मालकाचं नाव, गावाचं नाव रोशन केलं, त्याच्यामुळं त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि आमचा माझा भावाचाच बैल हरण्या, हरण्यासुद्धा एक आमचा फॅमिली मेंबर आहे, ते घरचा सदस्य आहे ना, खूप आनंदाची गोष्ट आहे ना. माझा देवसुद्धा गुलालात राहिला आणि बाकीचे नंदी सगळे गुलालात राहिले, त्यांचे सुद्धा अभिनंदन व्यक्त करतो मी.
काय सांगचाल भाईंच्या बद्दल? तुम्हाला अभिनंदन नंदन केलं त्यांनी, कारण
नाही, अभिनंदन म्हणजे काय, दादांचे आणि आपले घरचे संबंध आहेत ते.
हा
आणि वडकीपासून एवढी दोस्ती झाली की बघायचं काम नाही एवढं.
हम्म
आम्ही आता ॲक्च्युअलला आम्ही पळणार नव्हतो वडकीला, पिंटू शेट म्हणले पळूया तिथं.
हम्म हम्म
पिंटू शेटचं बी ऐकलं तर म्हणलं त्यांच्या गावचं मैदान आहे, ते म्हणते ते पळूया तर पळूया.
हम्म
पण दादांचा आणि आमचा परिचय एवढा नव्हता, असं लांब मथुरचा आम्ही फॅन होतो की, पण जवळ संबंध नव्हता अजिबात.
हम्म हम्म
पण तिथं एक नंबर मथुरनं रायफलनं करून दाखवला.
हम्म
तेव्हापासून सारखं कॉन्टॅक्टमध्ये असते.
आता रायफलला खूप स्पीड लागला आहे. आताच्या घडीला रायफल टॉपमध्ये पळतोय. जसा घोटचा सर्जा आहे तसा रायफल पण आहे. म्हणजे जिद्दीचा आहे नंदी. म्हणजे तो जो स्पीड त्याचा आधीचा होता, मध्यंतरात काय थोडासा बिमार असेल या काय, पण ते स्वतः फॅमिलीतले जेवढे ते कष्टकरी आहेत, ताई आहेत, त्या पण मेहनत करतात. त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं का अभी भी टायगर जिंदा आहे. म्हणजे आमचा रायफल अजून पण हरला नाही. म्हणजे काय बाबा, एखादा नंदी आज एक सर्जाच घ्या निंबाळकर सरांचा, आज बॅक फुटलाय, पण हे नंदी असे आहेत ना, हे कधी पलाच्या जोरावर कोणाचा घात करतील सांगता नाहीत. म्हणून कधीच कोणाला कमी नाही लेखायचं. हे काय आहेत, यांनी वर्चस्व केलेलं आहे. हे यांचा वर्चस्व यांचा निर्माण करण्यासाठी यांना काही जास्त वेळ नाही लागत. हे त्या स्टेजला पुन्हा एकदा जायला काही वेळ नाही लागत. त्याच्यामुळं सगळे नंदींवर माझा प्रेम आहे, सगळे गाडा मालकांवर सुद्धा प्रेम आहे ना. या माझ्या देवामुळं, मथुर मुलं सोन्यासारखे माणसं भेटल्यात मला, यातच मी खुश आहे.
बघा मित्रांनो, ह्यालाच बैलगाडा क्षेत्र म्हणायला लागेल. मी कायम बोलत असतो, जसं त्यांनी सांगितलं की राहुलभाईचे आणि त्यांचे घरचे संबंध झाले आणि असेच संबंध त्यांचे टिकून राहतील राहुलभाईचे त्यांचे, आणि पायरा कायम बघायला भेटेल.
माझे संबंध कधीच कोणाशी कमी नाही होत. ज्यांच्याशी संबंध नसतील मी त्यांच्याशी बी संबंध जोडवतो. ज्यांचे आमचे कधी पण थोडे रागरोष झालेला असेल मी त्यांच्याबद्दल सुद्धा चांगला बोलतो. कारण की काय असतं, जीवन किती आहे माणसाचं, जेवढं चांगलं राहता येईल तेवढं चांगलं राहायचा प्रयत्न करायचा. बाकीच्याची नीती कोणाची कशी असते काय असते त्याला त्याच्याशी आपण मायने नाही पकडायचा. कारण की आपल्याला कसं राहायचं, आपण प्रामाणिक राहिलो तर त्या प्रामाणिकपणेचा फल भेटतो, लेट आणि थेट पण भेटतो. त्याच्यामुळे आपण प्रामाणिक राहायचं.
मित्रांनो, शुभेच्छा देऊया राहुलभाईंना आणि शिरसवडीचे रायफलचे मालक आहे त्यांना. धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>